वेगमर्यादा ओलांडण्याचा एस टी चालकांना फटका, दोन वर्षात पाच कोटी रुपयांचा दंड, चालकाच्या पगारातून कपात केल्याने संताप. एस टी बस चालकांनी वेगमर्यादा ओलांडल्याने महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाला गेल्या दोन वर्षात तब्बल पाच कोटी रुपयांचा दंड भरावा लागला आहे. विशेष म्हणजे हा दंड आता थेट चालकाच्या पगारातून कपात केला जात असल्याने चालकामध्ये तीव्र संतापाचं वातावरण निर्माण झालं आहे. महामार्गावर एस टीच्या बससाठी ऐंशी किलोमीटर प्रति तास अशी वेगमर्यादा आहे. मात्र काही बस चालक ही मर्यादा पार करीत असल्याने जी पी एस आणि ई चलन प्रणालीमधून समोर आला आहे. त्यामध्ये ट्रॅफिक पोलीस आणि आर टी ओकडून महामंडळावर मोठ्या प्रमाणात दंड आकारण्यात आकारला जातोय. एस टी प्रशासनाने या दंडाची भरपाई चालकाच्या पगारातून वसूल करण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे अनेक चालक नाराज असून त्यांच्या संघटनांनी या निर्णयाला तीव्र विरोध केला आहे. चालकांचे मत व्यक्त करण्यात आले आहे. आम्ही वेळेवर पोहोचण्यासाठी कधीकधी वेग वाढवतो, पण प्रत्येक गोष्टीचा दंड आमच्याच पगारातून वसूल करणं अन्यायकारक आहे. एस टी महामंडळाचे अधिकृत प्रवक्ते यांचं म्हणणं आहे, प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी वेगमर्यादा पाळणे अत्यंत आवश्यक आहे. नियमभंग करणाऱ्या चालकांवर शिस्तभंगात्मक कारवाई होणारच. वेगमर्यादा हा सुरक्षा प्रश्न असला तरी चालकाच्या पगारातून थेट कपात केल्याने असंतोष वाढत आहे. या वादात प्रवाशांची सुरक्षितता आणि चालकाचा चालकांचा न्याय यामधला समतोल राखणं हेच एस टी प्रशासनापुढचं मोठं आव्हान ठरतंय. एस टी महामंडळाने घेतलेल्या निर्णयाबद्दल चालक वर्गामध्ये संतापाची लाट उठलेली आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटते? तुमच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत नक्की कळवा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी M S R T C Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.